नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा झाडी वस्ती येथे रक्षाबंधन सणानिमित्त विद्यार्थ्यांनी झाडांना राखी बांधून झाडांच्या संगोपनाचा निश्चय केलाय. शिक्षण विभाग, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरच्या पर्यावरण रक्षण या उपक्रमांतर्गत एक विद्यार्थी एक वृक्ष, एक पेड माँ के नाम, हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र इत्यादी उपक्रमातून शाळांमध्ये झाडांना रक्षासूत्र बांधून विद्यार्थ्यांनी रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी उपस्थित शाळेचे सुनील गोरे, सुनील शिरसाट, हरीश ढाले, रवींद्र काळे, अजिनाथ काटकर तसेच शाळेचे पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पीजे मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी संतोष दांगोडे, अंधारी, सिल्लोड. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.